नमस्कार, मी Manoj Jalanawala. आज मी इथं विभागीय माहिती कार्यालयात आलो असता आणि या ठिकाणी आमचे परममित्र जे पर्यावरण तज्ज्ञ आहेत, ज्यांना ट्रीमॅन म्हणून ओळखलं जातं, असे श्रीमान विजयकुमार कट्टीजी यांनी अ, विभागीय माहिती कार्यालयासोबत या ठिकाणी एक जो उपक्रम राबवलेला आहे पर्यावरण वाचवण्यासाठीचा आणि वेस्टमधून कशा पद्धतीनं तुम्ही गार्डन डेव्हलप करू शकता किंवा अ, जो वेस्ट आपण फुकट वाया घालवतो त्याचं पुनरुज्जीवन कशा पद्धतीनं विविध कामातनं कर केलं जाऊ शकतं, याचं एक अ, मूर्तिमंत असं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीनं हे बॉक्स बनवलेले आहेत, ज्या पद्धतीनं हे गार्डन डेव्हलप केलेलं आहे, अ, विविध अ, झाडांची इथं त्यांनी अ, रोपण केलेलं आहे. हे पाहता अशा प्रकारचे उपक्रम अ, प्रत्येक सोसायटीने विविध शासकीय कार्यालयामध्ये होणं फार गरजेचं आहे, कारण पर्यावरण वाचवण्यासाठी प्रत्येकाचा हातभार लागणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी जे कोणी हे पर्यावरणाच्या अ, रक्षणासाठी उपक्रम राबवत आहेत त्यांना सहकार्य करणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने मी आज त्यांनी जो हा अ, माहिती कार्यालयात राबवलेला उपक्रम जो आहे तो पाहण्यासाठी विशेष करून आलो नवी मुंबईतून आणि मला खरोखरच आनंद झालेला आहे. आणि नवी मुंबईत अशा प्रकारचे उपक्रम आम्ही विजयकुमार कट्टी यांच्यासोबत नक्कीच करू. त्यांनी अ, आपले जे ब- जुन्या जीन्स पॅन्टच्या किंवा जीन्स कपड्यांच्या अनुषंगाने जे अ, पुनर्वापर कपड्यांचा कशा पद्धतीनं करता येईल वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून, तेही एक उदाहरण आपल्याला इथं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यांचे जे प्रयत्न आहेत ते खरोखरच कौतुकास्पद आहेत आणि त्यांना माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत. धन्यवाद.